आपल्याला असंच एवढंच समजणार की स्त्री फक्त चूल आणि मुलं सांभाळू शकते, एवढंच ती करू शकते. ती घराचा उंबरठा ओलांडून ती बाहेर जाऊ शकत नाही, एवढंच करू शकते. आणि त्यामुळे मुलींना घालून पाडून बोललं जातं, मुलींचा अपमान केला जातो, मुलींना नको ते बोललं जातं, येता जाताना छेड काढली जाते.
ए, बोलू नका रे. इकडे दरे. चालू आहे, चालू आहे.
अशा अनेक प्रकरणं आपल्यासमोर येतात.
नुसतं धर.
सांगायचं काय आहे, हे जर कुठंतरी थांबवायचं असेल तर आधी आपल्याला स्वतः सिद्ध झालं पाहिजे आणि स्वतः सिद्ध व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे.
धर नुसतं.
आणि शिक्षण एवढं जर आपल्याकडं नॉलेज असेल, म्हणजे शिक्षण जर आपल्याकडे असेल तर आपण त्याला काहीतरी बोलू शकतो, आपण त्याला काहीतरी उत्तर देऊ शकतो.
बोलतोय कोण रे?
म्हणून तुम्ही काय करणार, काय करणार, शिकणार ना?
शिकणार.
हा, मग भरपूर शिकायचं, खूप वाचन करायचं. वाचायचं झालं, वाचायचं काय काय वाचायचं, चांगले चांगले दासबोध सारखे ग्रंथ वाचायचे, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ वाचायचा. ज्ञानोबारायांनी काय सांगितलंय आपल्याला, तुकोबारायांनी काय सांगितलंय, संतांचं चरित्र आचरणात घ्यायचं. संत आपल्याला मार्गदर्शन करतात. 750 वर्षांपूर्वी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. 750 वर्षांपूर्वी लिहिलेली ज्ञानेश्वरी आज सुद्धा वाचतात. PhD त्याच्यावर PhD करतात. काही काही लोकांचा तर पूर्ण ग्रंथ पाठ आहे. सांगायचं काय आहे तर आपण या ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे. आणि जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी वाचू तेव्हा आपण आपल्याला काहीतरी नॉलेज येईल. आणि एखादं चुकीचं काम करण्यापेक्षा आपण एक चांगलं काम करू आणि आपल्याकडून चांगलं सत्कर्म घडेल. त्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगेन की आपल्याला जर या जीवनामध्ये, या जगामध्ये जर कुठं आपलं नाव कमवायचं असेल, नाव जर हे करायचं असेल तर अडाणी राहून चालेल का?
नाही.
नाही.
सांगा बरं. लोक काय करणार, हा हे अडाणी आहे, ह्याला काही कळत नाही असं म्हणणार आणि आपल्याला सोडून देणार, आपल्याला बोलणार, आपल्याला उलट बोलणार. आपण त्यावेळेस काय उत्तर देऊ का? काहीच उत्तर देणार नाही का? आपल्याला त्यातलं नॉलेजच नाही. म्हणून लोकांची जर तोंड बंद करायची असेल, त्यांचं जर विचार थांबवायचे असतील तर आपली काय केलं पाहिजे, स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी एकच गोष्ट महत्वाची आहे, तो म्हणजे आपण अभ्यास केला पाहिजे. मग करणार ना सगळे?
हो.
करणार ना? हो. चालतंय, thank you, धन्यवाद.
ओके, खूप छान.
रामकृष्ण हरी.